नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटण नगरपालिका 2025 निवडणुकीतील संभाव्य उमेदवार कोण याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत व त्यांची नावे जाणून घेणार आहोत. नगराध्यक्ष पदाचे दावेदार हे उमेदवार कोण आहेत आपण पुढे पाहूयात. श्री समशेर बहादर हिंदुराव नाईक निंबाळकर, श्री रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, श्री अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्री दिलीप सिंह भोसले, श्री सचिन सूर्यवंशी बेडके, श्री अशोक जाधव, श्री संजय चिटणीस, श्री नंदकुमार मोरे. नगरसेवक पदासाठी उमेदवार कोण, दावेदार कोण आहे ते आपण पुढे पाहूयात. प्रभाग क्रमांक 1मधून आहेत ते म्हणजे विक्रम जाधव, श्री देवा पाटील, श्री उमेश पवार, श्री संजय गायकवाड, मंगेश आवळे गायकवाड, RD Pawar हे आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2मधून आहेत श्री सनी ऐहोळे, श्री प्रशांत ऐहोळे, श्री संग्राम ऐहोळे, सचिन ऐहोळे, सुधीर ऐहोळे, प्रशांत काकडे, जय रणदिवे सोरटे. प्रभाग क्रमांक 3मधून आता कोण आहे आपण पुढे पुढे आपण पाहूयात. त्यामध्ये आहेत शक्ती भोसले, आशय ऐहोळे, आप्पा सरगर, करण सरगर निकोडे. त्यानंतर दीपक सरगर. प्रभाग क्रमांक 4मधून कोण आहे आपण पुढे पाहूयात. अनिल जाधव, श्री किशोर सिंह नाईक निंबाळकर, भाऊ कापसे, सत्यजित घोरपडे, जालिंदर जाधव, पप्पू शेख, अभिजित जानकर, सुरेश निंबाळकर, ताजुद्दीन बागवान, जमीर आतार, कांता नाईक, वसीम इनामदार आंबोले. प्रभाग क्रमांक 5मधून कोण आहे आपण पुढे पाहूयात. अमरसिंह नाईक निंबाळकर, दत्तू होटकर, योगेश कापसे, अल्ताफ पठाण, संजय गायकवाड. प्रभाग क्रमांक 6मधून कोण आहे आपण पुढे पाहूया. अशोक जाधव, दीपक कुंभार, मीना नेवसे, प्रीतम जगदाळे, नितीन भोसले. प्रभाग क्रमांक 7मधून पुढे पाहूयात. पांडुरंग गुंजवटे, अमोल लवळे, राजाभाऊ निंबाळकर, दीपक शिंदे, ज्योतिराम घनवट, रियाज भाई इनामदार, विशाल रायगुडे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8मधून आपण पाहूयात की अनुप शहा, फिरोज आतार, बापू देशमुख, सनी शिंदे, अजय माळवे, प्रीत खानविलकर, श्रीकांत पालकर, दादा चोरमले, विशाल तेली, राहुल शहा. प्रभाग क्रमांक 9मधून कोण आहेत हे आपण पुढे पाहूया. ऋषिराज निंबाळकर, अमोल भोयटे, महबूबभाई मेटकरी, अतुल मोहोळकर, आसिफ मेटकरी, युवराज पवार, राहुल पवार, राजू शिरतोडे, सचिन गानबोटे, मोहन पोतेकर, सूरज कदम, गीतेश गीतेश गावडे, आयाज शेख, टिलू मेटकरी, बाबू जाधव, शिवाजी मदने. प्रभाग क्रमांक 10मधून कोण आहे आपण आता पुढे पाहूया. विशाल पवार, मानाजी चव्हाण, अमित भोयटे, आमिरभाई शेख, बबलू बबलू मोमीन, राजू काळे, रणजित भुजबळ, संकल्प गांधी, सचिन लाळगे, लतीफभाई तांबोळी, महादेव गायकवाड. प्रभाग क्रमांक 11मधून कोण आहे आपण पुढे पाहूयात. रणजित भोसले, भरत बेडके, सचिन बेडके, संदीप चोरमले, दादा चोरमले, आमिरभाई शेख, राजू रुपनवर, राजू रुपनवर नंतर धनंजय महामुलकर, किशोर तारळकर. प्रभाग क्रमांक 12मधून कोण आहेत हे आपण पुढे पाहूयात. तेजसिंह भोसले, सुनील मठपती, सिकंदर डांगे, विशाल काकडे, खरात सर, डॉक्टर प्रवीण आगवणे, समीर शेख, सागर शहा, तात्या गायकवाड, अतुल शहा. प्रभाग क्रमांक 13मधून कोण आहेत आपण सध्या पुढे पाहूयात. राहुल गायकवाड, सॉरी, राहुल निंबाळकर, अमोल सस्ते, सचिन बेडके, आमिर भाई शेख, विजया कदम, राजेश हेंद्रे, अमोल करडे, शेंडगे. तर हे आहेत काही उमेदवार. तर यामधून काही आरक्षित महिलांसाठी पण जागा आहेत. पुरुषांच्या ऐवजी महिलासुद्धा आरक्षित असल्यामुळे आपण पाहतो की पुरुषांच्या जागी पुन्हा ज्या ठिकाणी महिला आरक्षण आहे अशा ठिकाणी महिलासुद्धा फॉर्म भरू शकतात. तर ही काही नावं आहेत फलटण नगरपालिकेसाठी. आता आपण पुढे पाहतो की खासदार गटाचा नगराध्यक्ष पदासाठी अद्याप उमेदवार ठरलेला नाही. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी सध्या तरी खासदार गटामध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यामध्ये आपण पाहिलं की शमशेरसिंह नाईक निंबाळकर असतील, दिलीपसिंह भोसले असतील, त्यानंतर अशोकराव जाधव असतील, या तिघांमधून अद्याप कोणतं नाव फिक्स होते, फायनल होते हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर राजे गटामध्ये सुद्धा अद्याप कोणत्या पक्षाचा झेंडा हातामध्ये घ्यायचं हेही अद्याप फिक्स फायनल झालेलं नाही. त्यामुळे राजे गट शिवसेनेमध्ये अधिकृतरित्या कधी प्रवेश करणार व जाहीर कधी करणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याविषयी नवीन अपडेट आम्ही आपणाला देतच राहू. आपणापर्यंत नक्की ही पोचू अपडेट. तर साथी न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ हे आपणापर्यंत पोचतील. आपण सर्वांनी हा साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.